सौम्य शब्दे उदोकारे वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी, भावे भक्त विनवी अंबे चाल मंदिरा. नवखनांचा पलंग अंबे शोभतो बरा, अंबे शोभतो बरा. सुमनांचे परिवारी, सुमनांचे परिवारी अंबे शयन करा. सौम्य शब्द उदोकारे वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी अंबे चाल मंदिरा. अष्टही भोग भोगुनी अंबा पहुडली शेजे, अंबा पहुडली शेजे. भक्तजनांची आज्ञा, भक्तजनांची आज्ञा जाहली चालावे सहजे. सौम्य शब्दे उदोकारे वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी अंबे चाल मंदिरा. मानस सुखी दशमस्थाने निद्रा हो केली, निद्रा हो केली. रामदास म्हणे, रामदास म्हणे अंबा ध्यानी राहिली. सौम्य शब्दे उदोकारे वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी, भावे भक्त विनवी अंबे चाल मंदिरा. भावे भक्त विनवी अंबे चाल मंदिरा. भावे भक्त विनवी अंबे चाल मंदिरा. अंबा माता की जय.